लाडकी बहीण योजनेतील बोगसगिरीला चाप लावण्यासाठी सरकार अलर्ट मोडवर आले आहे. आता सरकारने e-kyc अनिवार्य केली आहे. गेल्या वर्षी ऑगस्ट दोन हजार चोवीसमध्ये मोठ्या दणक्यात लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली. या लाटेत महायुतीचे सरकार भरघोस मतांनी निवडून आले. पण त्यानंतर या योजनेत सातत्याने नवनवीन निकष लागू करण्यात येत आहेत. या नवीन निकषांनी सरसकट अंमलबजावणीचे आदेश कधीच मागे टाकले आहेत. या योजनेत काही पुरुषांनी घुसखोरी केल्याचे तसेच शासकीय महिला अधिकाऱ्यांनी योजनेचा लाभ घेतल्याचे समोर आल्यानंतर आता सरकारने या योजनेसाठी निकषांची जंत्रीच सुरू केली आहे. लाडकी बहीण योजनेतील बोगसगिरीला चाप लावण्यासाठी सरकार अलर्ट मोडवर आले आहे. आता सरकारने e-kyc अनिवार्य केली आहे. त्यामुळे काही लाडक्या बहिणींना सुद्धा फटका बसण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेविषयी सरकार दरबारी नवीन निर्णय घेण्यात आला आहे. आता प्रत्येक लाभार्थी महिलांना e-kyc करणे बंधनकारक करण्यात आले आहे. याविषयीची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी दिली. अर्थात e-kyc करण्यासाठी सरकारने मोठी मुदत दिली आहे, कारण आता सणासुदीचे दिवस आहेत. महिलांवरील कामाचा ताण पाहता केवायसी प्रक्रियेसाठी दोन महिन्यांचा कालावधी देण्यात आला. त्यामुळे पात्र महिलांनी फार काळ ही प्रक्रिया रेंगाळत न ठेवता तातडीने e-kyc ची प्रक्रिया पूर्ण करावी. महिलांना सी एस सी सेंटरवरून अथवा स्वतः ऑनलाईन पद्धतीने e-kyc करता येईल. त्यासाठी अत्यावश्यक कागदपत्रे अपलोड करावी लागतील. या योजनेच्या लाडकी बहीण महाराष्ट्र डॉट गोव्ह डॉट इन या संकेतस्थळावर जाऊन e-kyc प्रक्रिया पूर्ण करावी लागेल. या प्रक्रियेत लाभार्थी महिलेचे नाव, पत्ता, आधार कार्ड, रेशन कार्ड, उत्पन्नाची माहिती भरावी लागेल. ही प्रक्रिया लवकरच सुरू होईल. त्यासाठी संकेतस्थळावर लवकरच पॉपअप विंडो सुरू होण्याची शक्यता आहे. ही प्रक्रिया सोपी आहे. जसे ही प्रक्रिया सुरू होईल तशी e-kyc पूर्ण करा, नाहीतर नंतर गर्दी उसळेल आणि साईटवरही ताण येईल. पुढील मनस्ताप टाळण्यासाठी आणि योजनेचा हप्ता सुरू राहण्यासाठी e-kyc प्रक्रिया लवकर पूर्ण करा.